तळेगाव रोही येथील ग्रामपंचायत कार्यालयात आग लागून महत्वाचे दस्तऐवज जळून खाक झाले आहे. चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही ग्रामपंचायत नेहमी भ्रष्टाचाराच्या आरोपांनी ग्रासलेली असताना ग्रामपंचायत कार्यालयात लागलेली आग ही संशयाच्या भोवऱ्यात अडकली आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी ही आग जाणून बुजून लावलेली आहे अशी गावात चर्चा सुरू असून याची सखोल चौकशीची मागणी ग्रामस्थ करत असून दोषींवर फौजदारी कारवाई व्हावी अशी मागणी करत आहे. या अगोदर अनेक ग्रामपंचायत सदस्य हे पदच्युत करण्यात आले असून काही सदस्य हे अजूनही चौकशीच्या जाळ्यात आहे. असे असताना अन्वी इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला दिलेली बेकायदेशीर परवानगी, ग्रामसभा बेकायदेशीरपणे पुढे ढकलणे, दलित निधीतील अनियमितता या आणि अशा अनेक प्रकारचे बेकायदेशीर प्रकरणाचे आरोप ग्रामपंचायतीवर असताना अचानक अशा प्रकारची आग लागणे हे कुठेतरी संशय निर्माण करते. याबाबत गावातील जाणकारांनी प्रश्न उपस्थित केले असून लवकरच याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देणार असून याबाबत सखोल चौकशीची मागणी ग्रामस्थ करणार आहेत, अशी माहिती सुखदेव केदारे यांनी दिली आहे. आर के एस न्यूजसाठी सुखदेव केदारे, तळेगाव रोही.
हॅलो.
मला नको घेऊ, मला बाहेर.